नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी विषय मराठी आहे. तर बघा, ही घटक चाचणी पहिली आहे 2024-25ची. आपण हे संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तर बघा, गुण 20 आहेत. तर चला सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला आहे, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. बघा, हा उतारा आहे, त्यातील बघा पहिला अ, कृती पूर्ण करा. 1. पुढील शब्दांना प्रमाण भाषेतील शब्द लिहा. 1. अ कटिया, कटियाचा बघा शब्द आलेला आहे, त्याचा आपल्याला प्रमाण भाषेतील शब्द लिहायचा आहे. पुजारी. ब सी थंडी, क काईसिया म्हणजे कसली आणि ड कवानी म्हणजे कोणी. तर बघा, आ आकृती पूर्ण करा. कटियाची जाणवलेली स्वभाव वैशिष्ट्ये तुम्हाला लिहायची आहेत. तर बघा, निष्ठापूर्वक काम करण्याची वृत्ती आणि लोकांनी स्तुती केल्यावर फुशारून जाण्याची सवय. त्यातील बघा ई स्वमत लिहायचं आहे तुम्हाला. आपल्यातील गुण हाच अवगुण होऊ शकतो, हा विचार प्रस्तुत पाठाच्या आधारे स्पष्ट करा. तर बघा, स्वमत आपण याचं उत्तर बघूया. तर बघा उत्तर, नागेदेवाचार्य हे महानुभाव पंथातील एक ज्येष्ठ शिष्य होते. त्यांची पंथाच्या विचारावर निष्ठा होती. ते अगदी निष्ठेने पंथाच्या विचारानुसार आचरण करीत असत. त्यामुळेच असे आचरण करताना ते कष्टाची पर्वा करीत नसत. एके दिवशी सकाळी सकाळी ते पंथासाठी मातीकाम करीत होते. कडाक्याची थंडी पडली होती. सर्व शिष्यांना थंडीत काम करणे अवघड बनले होते. पण कष्टाची पर्वा न करता नागदेवाचार्य काम करीत राहिले. हा त्यांचा खूप चांगला गुण होता. मात्र आपण वैरागी आहोत, आपण हे कष्ट सहन करू शकतो असा अहंकार त्यांच्या मनात निर्माण झाला. म्हणजेच नागदेवाचार्यांचा चांगला गुण त्यांना हानिकारक ठरला, अवगुण ठरला. तर बघा, विभाग 2 आहे. प्रश्न दुसरा बघा, खालील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. अ वृक्ष आणि संत यांच्यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. बघा, तर बघा, तुम्हाला ही आलेली आहे कविता आलेली आहे, त्यानुसार प्रश्न सोडवायचा आहे. तर बघा, आपण त्या पहिल्या प्रश्नाचे उत्तर बघूया. तर बघा, वृक्ष मान अपमान जाणत नाहीत आणि संत निंदा स्तुती समान मानतात. तर पुढील प्रश्न आपण पाहूया. तर बघा, पुढील प्रश्न आहे आ चौकटी पूर्ण करा. 1. संतांना दिलेले विशेषण पूर्ण धैर्यवंत आणि 2 बघा, निंदा स्तुती समान मानणारे संत.
तर बघा, प्रश्न ई, प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी पर्यावरण रक्षणाविषयी दिलेला संदेश तुमच्या शब्दात लिहा. तर आपण याचे उत्तर बघूया. उत्तर बघा, आपल्या अवतीभोवती असलेल्या निसर्गाचे रक्षण आपण करायला हवे. निसर्ग आपल्याला निरोगी पर्यावरणाची शिकवण देतो. प्रस्तुत अभंगात संत नामदेवांनी पूर्ण धैर्यवंत संतांची तुलना वृक्षांशी केलेली आहे. संतांचे वर्तन वृक्षांसारखे असते. वृक्षांना मान अपमान ठाऊक नसतो. कुणी पूजा केली काय किंवा घाव घातला काय, वृक्ष अविचल असतात. माणसांचे वागणेही वृक्षाप्रमाणेच असावे. वृक्षतोड करून पर्यावरणाचा ऱ्हास करू नये. या उलट वृक्ष लागवड व संवर्धन करावे, असा संदेश संत नामदेवांनी या अभंगात दिला आहे. तर बघा, प्रश्न तिसरा, विभाग 3 बघा, स्थूल वाचन. त्यातील प्रश्न तिसरा, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. लहान मुलांची हास्यचित्र काढणे अवघड आहे, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. तर बघा, आपण या प्रश्नाचे उत्तर बघूया. तर बघा, प्रश्नाचे उत्तर, लहान मुले निरागस असतात. त्यांची सवय व आवडीनिवडी यांचे बारकाईने निरीक्षण करणे चित्रकाराला गरजेचे आहे. लहान मुलांचा चेहरा, त्यावरचे भाव व त्यांच्या हालचाली रेषांमधून अचूक टिपता यायला हव्यात. शरीराच्या प्रत्येक अवयवाचा आकार शरीराच्या प्रमाणबद्धतेत लहान करावा लागतो. लहान मुलांच्या बारीक सारीक गोष्टींचे सूक्ष्म निरीक्षण करण्याची शक्ती हास्यचित्रकाराला अवगत असायला हवी. लहान मुलांचे मानसशास्त्र पूर्णपणे समजणे ही चित्रकारासाठी पहिली अट आहे. या सर्व कारणामुळे लहान मुलांची हास्यचित्र काढणे अवघड असते असे मलाही वाटते. तर बघा, प्रश्न चौथा व्याकरण आहे. अ व्याकरण घटकावर आधारित कृती. अ पुढील ओळीतील अलंकार ओळखा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. बघा, व्यतिरेक अलंकार आहे हा. 2. जवळीक साधणे वाक्प्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. बघा, त्याचा अर्थ आहे सलगी प्राप्त करणे किंवा मैत्री मिळवणे. तर बघा, याचे वाक्य मी इथे लिहिलेले आहे. रमेशची हुशारी पाहून राजेशने त्याच्याशी जवळीक साधली. तर बघा, त्यातील पाचवा प्रश्न बघा, पत्रलेखन आलेले आहे. खालील निवेदन वाचा व त्याखालील एक कृती सोडवा. बघा, रयत शिक्षण संस्थेचे महात्मा गांधी विद्यालय, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. कर्मवीर जयंतीनिमित्त भव्य क्रीडा स्पर्धा दिनांक 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर. स्थळ कर्मवीर क्रीडा संकुलन, दहिवडी. या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने अभिनव स्पोर्ट्स क्लब, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्याकडे क्रीडा साहित्याची मागणी करणारे पत्र लिहा किंवा या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने क्रीडा स्पर्धे मागवलेले साहित्य खराब निघाल्याबद्दल अभिनव स्पोर्ट्स क्लब, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्याकडे तक्रार करणारे पत्र लिहा. तर आपण तुम्हाला विद्यार्थ्यांनो या दोन्हीपैकी एक पत्रलेखन लिहायचे आहे. तरी आपण या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने अभिनव स्पोर्ट्स क्लब, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्याकडे क्रीडा साहित्याची मागणी करणारे पत्र आपण हे पाहणार आहोत. तर बघा, चला सुरुवात करुया पत्र पाहायला. तर बघा, हे पत्रलेखन आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि या व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.